नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपल्याला म्हणजे पाठीमाग्या 4 व्हिडिओमध्ये आपण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसचा 2024चा कट ऑफ, प्रत्येक कॅटेगरीचा राऊंड 1, 2 आणि 3मध्ये किती कट ऑफ होता आणि SML होता त्या संदर्भात पाहत आलो होतो. त्याच्यामध्ये आपण एकूण संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे 41 गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजेस ची संख्या ही एकूण 23 एवढी आहे. गेल्या वर्षी एक Shri Ramchandra medical institute of medical sciences Chhatrapati Sambhajinagar हे एक कॉलेज 50 सीट्सनं उपलब्ध झालं होतं. त्यामुळं वास्तविक पाठीमागे 22 कॉलेजेस होते, ते आता यामध्ये 23वां कॉलेजची भर पडलेली आहे. एकूण 64 कॉलेजेसचा कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण सादर करणार आहे. त्यामधील 4 कॉलेजेस झाले आहेत. आज आपण 5वं कॉलेज घेतलेलं आहे, ते Parbhani medical college Parbhani. हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे. या बऱ्याच वेळा सगळे गव्हर्नमेंट घेतलं तर हायर मेरिट येतं, त्यामुळे मी तुम्हाला काही थोडंसं आनंद वाटण्यासाठी काही प्रायव्हेटचे कॉलेजपासून सर्व आपल्याला ॲडमिशनसाठी, प्रायव्हेट म्हणजे ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, बऱ्यापैकी याचा 2023मध्ये स्थापना झालेली आहे. म्हणजे आज तिसरं वर्ष 2025च्या विद्यार्थ्यांसाठी थर्ड इयर हे तिसरं वर्ष असणार आहे. ते स्वतः मी कॉलेज बघून आलेलो आहे. परभणी या शहरामध्ये असणारं प्रायव्हेट कॉलेज, राहुल पाटील नावाच्या आमदारांचं हे कॉलेज आहे. खूप छान कॉलेज आहे, इन्फ्रास्ट्रक्चर एकदम एक्सलंट आहे, पेशंट फ्लो खूप छान आहे. हे प्रायव्हेट कॉलेज आहे आणि ह्या कॉलेजेसचा जो पत्ता आहे तो teachers colony Parbhani, Manwat road, Padgaon, Parbhani अशा प्रकारचा याची पत्ता आहे. हे परभणी कॉलेज, परभणी म्हणजे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असणारं 150 सीट्ससाठी उपलब्ध असणारं आहे. 2023मध्ये याची स्थापना झालेली आहे. या ठिकाणी 8 लाख रुपये प्रतिवर्ष फीज आहे. हॉस्टेलसाठी आपल्याला 1,50,000 रुपये भरावे लागणार आहेत. हे प्रायव्हेट MBBS असं म्हटलं जातं आहे. याचा कट ऑफ आपण कॅटेगरी वाईज पाहूया. पहिलं आपण ओपन कॅटेगरीसाठी फर्स्ट राऊंडमध्ये 602, सेकंड राऊंडमध्ये 607 आणि थर्ड राऊंडमध्ये 600 मार्क्सला ओपन कॅटेगरीच्या जनरल विद्यार्थ्याला या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर वुमनसाठी जर पाहायला गेलं तर ते 604, 610 आणि 599 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे प्रायव्हेट कॉलेज आपल्याला मिळालेलं आहे. वास्तविक पाहता गेल्या वर्षीचा कट ऑफ थोडासा हायर साईडनं होता. हे ओपन कॅटेगरीचा जनरलचा आणि फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ आपण पाहिलेला आहे. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती EWS. EWS हे प्रायव्हेटमध्ये रिझर्वेशन नसतं, त्यामुळं आपण हेच कट ऑफ धरायचं आहे की 600 मार्काला गव्हर्नमेंट ओपनमधून आणि EWSमध्ये विद्यार्थ्यांना याच्यामध्ये 600 मार्क्स असणाऱ्या मुलांना ॲडमिशन मिळालं आणि 599 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे फिमेल कॅन्डिडेटला हे ॲडमिशन EWSच्या विद्यार्थ्यांचंसुद्धा सेमच कट ऑफ राहणार आहे. SEBCमध्ये पाहायला गेलं तर 600 मार्काला फर्स्ट राऊंडमध्ये आणि 598 मार्कला, सॉरी, 599 मार्काला SEBCच्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र तसंच आहे, 601 आणि 599 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं आहे. थर्ड राऊंडमध्ये 599 कट ऑफ आलेला आहे. OBC किंवा SBCमध्ये 602, 605 आणि 598 असा कट ऑफ राहिलेला आहे रिस्पेक्टिव्हली राऊंड 1, 2 आणि 3मध्ये. OBCच्या फिमेल कॅन्डिडेट्समध्ये मात्र 602 आणि 599 हा फायनल कट ऑफ राहिलेला आहे. म्हणजे 598 आणि 599 OBCच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन मिळालेलं आहे. ओपन कॅटेगरी आणि OBC, SEBC, EWS झाल्यानंतर VJ कॅन्डिडेटसाठी 591, 595 आणि 585, म्हणजे थर्ड राऊंडमध्ये 585 जनरलचा कट ऑफ राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटचा मात्र पहिल्या राऊंडमध्ये 582, 590 आणि 579, म्हणजे 579च्या फिमेल कॅन्डिडेटला सुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. आणि VJDTच्या फिमेल कॅन्डिडेटला 579ला आणि जनरलसाठी 585 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं आहे. NTB या कॅटेगरीसाठी 565 याचा कट ऑफ कमी असतो आणि 559, म्हणजे 559 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि मुलीमध्ये पाहायला गेलं तर 562, 564 आणि 559 समान 559 हा कट ऑफ थर्ड राऊंडमधले राहिलेला आहे. NTC या कॅटेगरीसाठी 602, 599 आणि 601, म्हणजे 599 एवढा कट ऑफ या आला तर NTCचा राहिला आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र 598 हा थर्ड राऊंडमधला कट ऑफ आहे. NTD या कॅटेगरीसाठी मात्र पहिल्याच राऊंडमध्ये 602ला जो बंद झाला तिथून पुढे पुढच्या कुठल्याही राऊंडमध्ये कोणीही सोडलं नाही, म्हणजे एकंदरीत NTDचा कट ऑफ हा 602 राहिलेला आहे. SC कॅटेगरीसाठी आपण पाहायला गेलं तर 538 मार्काला पहिल्या राऊंडमध्ये, 542 मार्काला दुसऱ्या राऊंडमध्ये आणि 531 एवढ्या कमी मार्क्सलासुद्धा आपल्याला हे कॉलेज थर्ड राऊंडमध्ये मिळालेलं होतं. फिमेल कॅन्डिडेटमध्ये 539 आणि लास्ट राऊंडला 531 कट ऑफ राहिलेला आहे. ST कॅटेगरीमध्ये त्याला शेड्यूल ट्राईब्स म्हणतो, 402, 405 आणि 400 एवढा कट ऑफ राऊंड 1, 2, 3मध्ये राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 600 सॉरी 406 आणि 406 आणि 400 एवढा कट ऑफ राहिला, म्हणजे 400 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे कॉलेज मिळालेलं आहे. Parbhani college, Parbhani medical college Parbhani, 150 seats उपलब्ध आहेत. याच्यामध्ये 1362 हा कोड आहे. प्रायव्हेट MBBS आहे. स्थापना 2023ची आहे. आपल्याला तिसरं वर्ष आपल्याला सुरू होणार आहे 2025साठी. दरम्यान सर्वात कमी कट ऑफ किंवा अगदी सेकंड लास्ट किंवा अशा लेवलमध्ये आहे. सर्व कॅटेगरीचे बेनिफिट इकडे आपल्याला मिळत असतात. कॉलेजचा एक्सलंट पेशंट फ्लो आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर फार सुंदर आहे. या कॉलेजचा विचार करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना ह्या कॉलेजसाठी हा जो कट ऑफ आहे तो म्हणजे सर्वात लोअर साईडनं असतो. त्यामुळं त्याच्यामध्ये SML जर आपण पाहायला गेलो तर ओपन कॅटेगरीमध्ये 6900 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्यालासुद्धा 6976 आणि SCBC कॅटेगरीच्या 7071 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे 7071पर्यंत तुमचा SML असेल तरीसुद्धा SCBCच्या विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. हेच आपण जर 7074पर्यंत जरी SML असेल तरी OBCच्या विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. VJ कॅन्डिडेटला जर आपण पाहायला गेलो तर सगळ्यात हायेस्ट म्हणजे सर्वात कमी आलेला कट ऑफ जो आहे तो 26,485 एवढा SML असणाऱ्या ST कॅन्डिडेटलासुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. VJ कॅन्डिडेटला मात्र 7,000 हे सॉरी 9,354 एवढ्यापर्यंत कट ऑफ खाली आलेला आहे. NTB कॅटेगरीसाठी सर्वात कमी कट ऑफ असतो आणि त्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर दरम्यान 11,466 एवढा कट ऑफ खाली आलेला आपण पाहिलेला आहे, म्हणजे SML आहे तो. NTC कॅटेगरीसाठी सर्वात कमी कट ऑफ जो आहे तो आपल्याला 598 म्हणजे 7080 एवढा SML आहे. NTDसाठी मात्र 6649 एवढा राहिलेला आहे. SC कॅटेगरीसाठी सर्वात कमी कट ऑफ जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला 14,265 एवढा कमी असणाऱ्या मार्क्सलासुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना हा कट ऑफ तुमच्या काउन्सिलिंगसाठी उपयोगी पडेल असंच मला वाटतं. आपल्या सर्वांना कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.